नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन या यूट्यूब चॅनल. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. तसेच खाली स्क्रीनवरती आपल्याला इतर बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव बघायला मिळणार आहेत. अहिल्यानगर दोनशे ते दोन हजार सरासरी तेराशे पन्नास रुपये. येवला तीनशे पंचवीस ते सतराशे सव्वीस सरासरी तेराशे पन्नास रुपये. येवला अंदरसूल दोनशे एक्कावन्न ते चौदाशे एक्कावन्न सरासरी अकराशे एक्कावन्न रुपये. नाशिक अडीचशे ते सोळाशे एक सरासरी एक हजार पन्नास रुपये. लासलगाव सहाशे ते बावीसशे एक्कावन्न सरासरी सोळाशे रुपये. लासलगाव निफाड पाचशे ते अठराशे पन्नास सरासरी पंधराशे पन्नास रुपये. लासलगाव विंचूर पाचशे ते अठराशे ऐंशी सरासरी पंधराशे ऐंशी रुपये. कोपरगाव चारशे ते सोळाशे पाच सरासरी चौदाशे रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते पंचवीसशे पाच सरासरी पंधराशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत बाजार समिती जास्तीत जास्त दर आपल्याला बघायला मिळालेला आहे. तसेच उन्हाळी कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आजपासून आपण चॅनलवरती इतर बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव हे देखील आपण स्क्रीनवरती दाखवणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा चारशे ते पंचवीसशे पाच सरासरी पंधराशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा सातशे ते सोळाशे चौवेचाळीस सरासरी तेराशे रुपये. साक्री एक हजार ते अठराशे पाच सरासरी चौदाशे रुपये. भुसावळ बाराशे सरासरी एक हजार रुपये. दिंडोरी साडेसातशे ते बावीसशे बावीस सरासरी सोळाशे रुपये. दिंडोरी वणी साडेसातशे ते बावीसशे बावीस सरासरी सोळाशे रुपये. गंगापूर तीनशे पंच्याहत्तर ते सतराशे सरासरी तेराशे पंच्याहत्तर रुपये. देवळा तीनशे ते सोळाशे सरासरी चौदाशे ऐंशी रुपये. उमराणी एक हजार ते दोन हजार अकरा सरासरी पंधराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरात प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.